श्री गणेश मंदिराचा 23वा वर्धापन दिन सोहळा मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी श्री गणेश मंदिर नेरळ वाकस येथे. नेरळपाडा गेट येथून वाकसपर्यंत भाविकांसाठी वाहतूक व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. निमंत्रक श्री रोहिदास जनार्दन मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे आणि ग्रामस्थ मंडळ वाकस नेरळ. वेणगाव कुणाल आमरे खून प्रकरणात 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. एलसीबीच्या पथकानं या खुनातील आरोपींना पनवेल मार्गे वाहनानं पळून जात असताना पकडलंय. दरम्यान मृत कुणालच्या चितेची राख शांत होत नाही तोच पोलिसांनी आरोपींचा शोध घेत पकडल्यानं पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. कर्जत मोठे वेणगाव येथील कुणाल उर्फ रॉनी आमरे या तरुणाच्या खून प्रकरणानं तालुका हादरला होता. परंतु या खून प्रकरणात पोलिसांनी चक्र फिरवत गावातीलच 3 आरोपी तरुणांना पकडलंय. कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असं मोठं वेणगाव म्हणून नाव चर्चेत आहे. दरम्यान रविवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास येथील काही ग्रामस्थ रेती काढण्यासाठी म्हणून गावाच्या बाहेर असणाऱ्या नैसर्गिक नाल्यावर गेले असता तिथे गावातीलच कुणाल उर्फ रॉनी अरुण आमरे या तरुणाचा येथील गवतावर रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत मृतदेह सापडून आल्यानं गावात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे यांच्यासह कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड आणि त्यांची पोलीस टीम दाखल झाली. कुणालच्या डोक्याच्या मागील बाजूस एका भारी वस्तूनं प्रहार करण्यात आल्यानेच त्याचा रक्तस्राव होऊन मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी पोलिसांकडून सांगण्यात आलं. यामध्ये धारदार शस्त्र देखील वापरण्यात आल्याचं बोललं जात होतं. घटनास्थळी पोलिसांना हत्येत वापरण्यात आलेल्या वस्तू मिळाल्या होत्या. तर ज्या मोटारसायकलवर कुणाल घरी यायला निघाला होता ती मोटारसायकल पोलिसांना गावाच्या प्रवेशद्वाराजवळ पुलाखाली फुटलेल्या अवस्थेत सापडली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे आणि एलसीबीची पोलीस टीम कर्जतमध्ये दाखल झाली. दरम्यान कुणालच्या खून प्रकरणात गावातील गणेश मधुकर पालकर, राकेश पांडुरंग चौधरी तर प्रल्हाद प्रवीण सावंत ही नावं समोर आली होती. कुणाल आणि गावातील तरुण यांचे याही अगोदर भांडण झालं होतं आणि यातून कुणालवर 3 वेळा प्राणघातक हल्ले होऊन तो बचावला होता. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे देखील दाखल आहेत. कर्जत पोलीस आणि एलसीबीच्या पथकानं अखेर आपली सूत्र हलवत पनवेल मार्गे वाहनातून पळून जाणाऱ्या कुणालच्या खुनातील 3 आरोपींचा शोध लावून त्यांना पकडलं देखील. सुरुवातीला आरोपींनी पोलिसांना चकवा देण्याचाही प्रयत्न केला, परंतु एलसीबीच्या अधिकाऱ्यांनी शिताफीनं त्यांना पकडलंय. पोलिसांनी 3 आरोपी असल्याचं सांगत कुणाल राहत असलेल्या वेणगाव गावातीलच गणेश पालकर, राकेश चौधरी, प्रल्हाद सावंत हे मुख्य आरोपी असून त्यांना ताब्यात घेतलं असल्याची माहिती कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी दिली.
दरम्यान यावेळी गरड यांनी सांगताना सांगितलंय की पूर्वीचा वाद एकमेकांच्या मध्ये होता आणि यातूनच हत्या करण्यात आल्याची कबुलीही पकडलेल्या आरोपींनी दिली आहे. एकूणच कर्जत पोलीस आणि LCB आणि नेरळ पोलीस तर उपविभागीय पोलीस अधिकारी विजय लगारे यांच्या कामाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. दरम्यान जे 3 आरोपी पकडण्यात आलेत ते एका स्थानिक सत्तेतील राजकीय नेत्याच्या गटातील जवळचे कार्यकर्ते असल्याचं सांगण्यात येत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.